दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आपल्या सोलापुरामध्ये गेल्या 7 वर्षांपासून कार्यरत असलेल्या चेस इन स्कूलच्या प्रशिक्षिका आणि PR chess वर्ल्डच्या संस्थापिका, वरिष्ठ राष्ट्रीय पंच रोहिणी तुम्मा यांच्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त झालं. हे सर्व विद्यार्थी जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये गेल्या 3-4 वर्षापासून अव्वल स्थान पटकावित होते. या अकॅडमीमध्ये ऑफलाईन तसंच ऑनलाईन अशा दोन्ही प्रकारामध्ये प्रशिक्षण देण्यात येतं. ऑनलाईनमध्ये भारतासह Australia, America, Canada, Dubai, England आणि श्रीलंका या देशातही प्रशिक्षण देण्याचं काम चालू आहे. सोलापुरातील विवान दासरी, विहान कोंगारी, श्रेया संदुपटला, हिमांशू वनगवडे, आयुष गायकवाड आणि ओम निरंजन यांनी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ मानांकन स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत जागतिक बुद्धिबळ संघटनेच्या जलदगती आणि अतिजलदगती प्रकारामध्ये आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त केलं. विवान, विहान, श्रेया, हिमांशू, आयुष आणि ओम यांना आंतरराष्ट्रीय पंच पवन राठी, वरिष्ठ राष्ट्रीय पंच आणि बुद्धिबळ प्रशिक्षिका रोहिणी तुम्मा आणि राज्य पंच तसंच बुद्धिबळ प्रशिक्षिका जयश्री कोंडा यांचं मार्गदर्शन लाभलं. सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशन, त्यांच्या शाळेतील शिक्षक वर्ग आणि पालक यांनी मुलांच्या बुद्धिबळातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल कौतुक केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.